Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. nagar news twenty फोरच्या बातमीपत्रात आपले स्वागत.
प्रकरण होतं, किती जणांना अटक केलेली आहे आणि काय नेमके प्रोसेस होणार आहे यापुढे?
पोलीस स्टेशन कासारवडवली येथे दिनांक अकरा डिसेंबर रोजी भादवी कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडतीस, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशावरून माझ्या नेतृत्वामध्ये एस आय टी विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं. विशेष तपास पथला पथकाने सर्व तांत्रिक व इतर सर्व पुरा पुराव्यांची पडताळणी केली. त्यामध्ये आतापर्यंत या गुन्ह्यात तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये अश्वजित गायकवाड, रोमिन पाटील आणि सागर शेळके यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने दोन चारचाकी वाहने, एक स्कॉर्पिओ आणि रेंज रोवर गाडी ताब्यात घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
सर, तीनशे सातची मागणी त्यांनी केली होती, जी पीडित महिला होती त्यांनी, तर कशा प्रकारे तपास सुरू आहे?
तो तपासाचा भाग आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.